नमस्कार मित्रांनो, स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रात वापरल्या जातात. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याबरोबरच जीवनातील अनेक समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे अनेक उपाय देखील ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की mithhache उपाय अतिशय जलद परिणाम दाखवतात. पैसा मिळवण्यासाठी आणि कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. तर चला जाणून घेऊया मिठाचे चार खास उपाय. ज्योतिषशास्त्राप्रमाणे वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितले आहेत. असे म्हणतात की खड्या मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो. एवढेच नाही तर पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर समुद्री मिठाचा अर्थात खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून आर्थिक संकटात असेल, विनाकारण पैसे कमावत असेल तर त्यांनी मिठाचा एक उपाय करावा. एक ग्लास पाणी भरून त्यात एक चमचा खडे मीठ टाका. त्यानंतर तो ग्लास घराच्या नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवा. हा उपाय सलग महिनाभर केल्याने धनहानीपासून मुक्ती मिळते. पण लक्षात ठेवा की हे पाणी दर दोन दिवसांनी बदलत राहा. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाच्या मदतीने घरातील कलह देखील दूर करता येतात. घरात रोजचे वाद आणि तणाव असेल तर घराच्या बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यात चमचाभर खडे मीठ ठेवा. दर आठवड्याला हे मीठ बदलत राहा. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि घरात शांतता नांदते. जर तुम्ही दीर्घकाळ कर्जात अडकले असाल आणि आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर ज्योतिषशास्त्राने कर्जातून मुक्त होण्याचे अनेक उपाय सांगितले आहेत. त्यापैकी एक म्हणजे रविवारी घरी फरशी पुसताना त्यात दोन चमचे समुद्री मीठ टाकावे. हा उपाय सलग तीन महिने केल्याने व्यक्तीचे उत्पन्न वाढते आणि लवकरच कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच लहान मुलांची मीठ मोहरीने देखील दृष्ट काढतोच. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर खडे मीठ टाकून आंघोळ घाला. हा उपाय आठवड्यातून एकदा करा. या व्यतिरिक्त एक ग्लास पाण्यात एक चमचा खडे मीठ टाका आणि मुलांच्या डोक्यावरून सात वेळा फिरवून फेकून द्या. त्यामुळे मुलांचे वाईट ऊर्जेपासून रक्षण होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.